नमस्कार मित्रांनो, Nivedita Mau चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. सो आषाढी एकादशी निमित्ताने आज इव्हिनिंगचा टाईम होता. सकाळी मॉर्निंगला तर साबूची खिचडी बनवली होती आणि खूप सारे फ्रूट्स पण होते खायला. सो आता इव्हिनिंगला चालू आहे की साबुदाणा वडे आणि बीट रताळी पण आणली होती. सो ती आणि झिरकं आणि शेंगा. तर असं खूप सारं <laughs> मला सॉरी टू से पण हसायला येतो खूप सारं. का त्याचं कारण सांगते तुम्हाला मी, की मला हेच समजत नाही उपवास म्हणजे नेमकं काय असतं, की आपण फास्ट करतो. तर फास्ट म्हणजे काय की त्याची मिनिंग हे की आपण उपाशी राहायला पाहिजे. पण फास्टच्या दिवशी इतकं खाल्लं जातं ना, त्याचं मला खूप हसायला येतं. आता तुम्ही म्हणाल की मग आता ते तुम्ही तर खाणार, तुम्ही खाता आम्ही नाही खात, तर तसं नाही माहीत मला कोणाचं. पण फास्ट असल्यावर आमच्याकडे इतकं सारं असतं, तुमच्याकडे असतं का कमेंट्समध्ये नक्की सांगा. सो चला बघूया. तर साबुदाण्याचे वडे बनवले होते. इकडे राहुल मला हेल्प करत होता. इव्हिनिंगचा टाईम होता आणि माझी शिफ्ट पण होती 8 ते 12, 4 तासांची. मॉर्निंगला 4 झाले होते, 4 आवर्स कम्प्लिटेड, आणि इव्हिनिंगला आता 4 होती. सो मला तो हेल्प करत होता. तर माझ्या पप्पांना फास्ट नव्हता, सो त्यांना मी शेंगदाण्याची चटणी आणि चपात्या बनवून दिल्या. आणि मम्मीला, मला आणि राहुलला फास्ट होता, सो आम्ही साबुदाण्याचे वडे बनवत होतो. तर मी जे रताळी असतं त्याच्यासोबत मी दुधासोबतच ती खात असते, पण राहुलच्या मम्मीकडे राहुल झिरकं असतं ना त्यासोबत खातो आणि त्याला तेच पाहिजे होतं. सो त्याच्यासाठी सेपरेट बनवावं लागलं. सो अशा फरमाईश असतात वेगवेगळ्या, ते सगळ्यांच्या कंप्लीट करायच्या असतात. आणि मग इकडं साबुदाणा वडे बनवले. तर पप्पांना टिफिन देत होते, तर मग त्यामध्ये साबुदाणा वडे पण दिले पप्पांना, पप्पा मम्मीला दोघांना पण. आणि त्यानंतर मला आषाढी एकादशी निमित्ताने मी खूप सारे रील्स पण टाकले होते, तुम्ही बघितले की नाही माहीत नाही, shorts तर नक्की बघा. आणि आवडले तर लाईक अँड शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इकडं कुकर लावायचं काम चालू होतं त्याचं, रताळी शिजवण्यासाठी. सो खरं सांगते तुम्हाला मित्रांनो की राहुल खरंच खूप हेल्पफुल <laughs> पर्सन आहे, म्हणजे खरंच मला खूप हेल्प करतो तो. आणि माझी खूप दमछाक होऊन जाते सगळं काम आवरायचं आणि 9 आवरची माझी शिफ्ट असते. सो आणि माझी म्हणजे मला तो हमेशा सपोर्ट करत असतो, त्याच्यासाठी मला खरंच म्हणजे I am grateful. <laughs> चला तर साबुदाण्याचे वडे करण्यासाठी तर काही मोठी काही स्ट्रॅटेजी नाही जी मी तुम्हाला सांगणार आहे सिम्पलमध्ये. मी काय केलं, शेंगदाणे भाजून घेतले, त्याच्यानंतर मिरच्या घेतल्या, शेंगदाणे मिरच्या मिक्सरमध्ये बारीक केल्या आणि त्यानंतर मग साबुदाणा भिजवलेला होता ऑलरेडी, बटाटे उकडून घेतले, साबुदाणा बटाटे आणि शेंगदाण्याचं कूट आणि जी मिरची बारीक केलेली होती असं सगळं एकत्र केलं, थोडंसं मीठ टाकलं आणि ते मस्तपैकी मळून घेतलं आणि त्यानंतर त्याचे छोटे छोटेसे असे वडे बनवले आणि ते फ्राय केले.
सो इतकं सिम्पल आहे, त्यात काही मोठी नाही. सो आता सांगायचा राहिला प्रश्न तर मी फास्ट म्हणजे एकादशीनिमित्त आपण फास्ट धरतो आणि सगळेच धरतात, पण मोस्ट ऑफ काही काही नाही मानत. तर मी तुम्हाला सांगते मित्रांनो, रिअल जे आहे ते, माझे पप्पा कोणताही फास्ट धरत नाही, कारण म्हणजे असं नाही आहे की ते देवांना मानत नाही, ऑब्व्हियसली मानतात, पण ते कोणताच फास्ट नाही धरत. तर ते आपल्या आपल्यावर डिपेंड असतं, काही धरतात. मीही लग्नाच्या आधी काही धरत नव्हते, मला पण खूप मस्त खायचं प्यायचं एन्जॉय करायची अशी सवय होती. पण लग्न झालं आहे आता, काही रूल्स रेग्युलेशन्स आणि एक आपल्या फॅमिलीच्या एक म्हणतो ना की आध्यात्मिकतेने म्हणजे ती गोष्ट केल्यानंतर एक मनाला थोडी शांतता भेटते, तसं असतं थोडंफार. सो त्यामुळं मी धरायला लागली आता <laughs> लग्नानंतर सगळ्या गोष्टी करायला लागली. सो इकडं चालू होतं, पप्पांसाठी कणिक भिजवलं मस्तपैकी, चपात्या करायचं काम चालू होतं. इकडं राहुलचं पण काम चालू होतं, त्याने मला शेंगदाण्याची चटणी बारीक करून दिली, प्लस मला त्याने झिरक्यासाठी पण शेंगदाणे कुटून दिले. आणि त्याच्यानंतर चाललं होतं त्याचं एक एक. आणि त्यानंतर मी अशा प्रकारे सगळं केलं आणि माझ्या 8 वाजता शिफ्ट होती, सो मी ती कंप्लीट केली आज. सो मित्रांनो, इकडे मग माझं सगळं झालं स्वयंपाक, झिरक्या बनवलं, शेंगदाण्याची चटणी बनवली, चपात्या बनवल्या आणि वडे पण तळले आणि पप्पांना टिफिन पॅक केला. राहुल टिफिन घेऊन चालला होता. बाहेर खूप पाऊस चालला होता आणि कंटिन्युअसली आमच्याकडे 2 ते 3 दिवस झाले कंटिन्युअसली खूप पाऊस आहे, खूप पाऊस आहे. पाऊस थांबायचं नाव बिलकुलही घेत नाही आहे आणि त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम्स येतात आहे. पण आता काय, पाऊसही असला काही असलं तरी पोट काही शांत बसून देत नाही, त्यामुळं तर ते सगळं चालूच असतं. ठीक आहे, आजच्या म्हणजे व्लॉगमध्ये जे मी तुम्हाला म्हणजे माझा हा व्लॉग इतका मोठा मी केला आहे, पण जर तुम्हाला माझी किचन टूर या माझी होम टूर या अदरवाईज तुम्हाला जे पण काही हवं म्हणजे असं बघायची इच्छा असेल तर कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि मित्रांनो, इतकं सपोर्ट करताय त्याबद्दल खरंच thank you so much, कारण खूप कमी वेळामध्ये इतकं जास्त व्ह्यूज आणि सबस्क्रायबर्स आणि ऑल्सो लाईक्स येतात, ते खरंच खूप आनंद वाटतो की कोणीतरी आपले व्हिडिओज बघतं आणि तुमच्या सपोर्टशिवाय तर खरंच काही होऊ शकत नाही, हे तर मलाही माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे. सो प्लीज सपोर्ट करत राहा. आणि मी आता हा व्हिडिओ माझा म्हणजे लेट येतो आहे, कारण एडिटिंग करणं किंवा तो vlogs त्याचं सगळं नेमिंग वगैरे सगळ्या गोष्टीला खूप टाईम जातो. जे यूट्यूबमध्ये आहे त्यांना तर माहीतच आहे, तर 1 and 2 hours लागून जातात. तर ड्युटी, त्यानंतर घरातलं काम आणि सगळं थोडंसं लेट झाला व्लॉगसाठी, त्याबद्दल I am really sorry for that. पण माझे vlogs तर डेलीच तुम्ही बघतच असाल, कारण मी डेली टाकायचा ट्राय करते. माझा एखादा दिवस वीकमधला स्किप होत असेल, जो की मी तो पण ट्राय करत असते की तो होऊ नये म्हणून, पण माझा हमेशा हाच प्रयत्न असेल. आणि <clears throat> माझ्या व्लॉग्समध्ये जर तुम्हाला काही असं वाटत असेल की म्हणजे तुम्हाला काही बघायची इच्छा असेल, जसं काही माझं होम टूर असेल या अदरवाईज किचन, तर ते पण मला नक्की सांगा. आणि <clears throat> तसं तर मी रेंटनेच राहते मित्रांनो, आणि मी खरं सांगते तुम्हाला, मी रेंटने राहते, त्यामुळे मी घरामध्ये जास्त काही तामझाम नाही करत. तामझामचा मिनिंग म्हणजे क्लीन तर मला ठेवावंच लागतं, कारण मला क्लीनशिवाय होत नाही. त्यावरनं माझी खूप चिडचिड होते जर घर स्वच्छ नसलं तर. पण जे म्हणतो ना आपण की घर असं सजवायचं तसं सजवायचं, मित्रांनो मी हे सगळ्या गोष्टी यासाठी करत नाही, कारण आपण रेंटने राहतो आणि आपण कधी रूम चेंज करू किंवा कधी चेंज करायची वेळ येईल किंवा कधी ओनरही सांगू शकतो की तुम्ही रूम खाली करा. ह्या सगळ्या गोष्टी मॅटर्स असतात. त्यामुळं उगीचच आपण घरामध्ये चेंजेस करणं त्यात काहीच अर्थ नसतो. आणि रेंटने राहणाऱ्या लोकांना पण हे माहीत असेल की ह्या सगळ्या गोष्टी त्या फेस करतातच, म्हणजे कराव्या लागतात आणि ते करणंच आहे. सो त्यामुळे मी खरं सांगते, मला खूप इच्छा आहे की मी फ्लावरिंग म्हणजे झाडं वगैरे लावावे, प्लांटिंग करावी, छोट्या छोट्या कुंड्या, खूप सगळं मला असं वाटतं माझ्या गॅलरीमध्ये, पण मी नाही करत, कारण मला माहीत आहे की next day we cannot confirm. So त्याच्यामुळे, आणि असं नाही आहे, मला जे वाटतं ते मी प्रत्येक गोष्ट करते. पण मी घराचं सांगते एक तुम्हाला की जसं सजावट म्हणा वगैरे तर तसं नाही. आणि माझ्या तरी पण जो जरी रेंटने राहत असेल तरी त्यात आपली इच्छा म्हणजे आपल्या थोड्याशा काही असतात नाही का फिलिंग्स. सो तुम्हाला जरी इच्छा असेल बघण्याची होम टूर तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. सो असं बोलता बोलता आज मग मी स्वयंपाक फिनिश करते आणि माझा व्लॉग पण इथेच फिनिश करणार आहे. आणि तुम्ही बघू शकतात की आज <laughs> मला हे समजत नाही की फास्ट आहे आणि आपले महाराष्ट्राचे लोक फास्टिंगमध्ये म्हणजे इंडियाचे सॉरी फास्टिंगमध्ये किती भारी आहेत. अशी फास्टिंग तर सगळ्यांनीच केली पाहिजे असं मला वाटतं, कारण खरंच हे आपल्या म्हणजे हे माझ्याच घरात नाही आहे, हे मी खूप ठिकाणी बघितले की असंच आहे, असंच फास्टिंग असतं आपल्या इथे. मोस्ट ऑफ the कोणी असं मला दिसलं नाही की जे खूप असं एकदम कडक उपवास पकडला आहे, आणि थोडेफार असतात 5% 100%मध्ये. सो आजच्यासाठी इतकंच. सो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये आणि नक्कीच नवीन काहीतरी आणण्याचा प्रयत्न करेल. सो व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज आणि प्लीज तुमचा सपोर्ट असंच ठेवा. आता thank you so much. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय, टेक केअर, काळजी घ्या.